नमस्कार मित्रांनो, बळीराजासाठी नवीन वर्षाचं मोठं गिफ्ट. या तारखेला बँक खात्यात जमा होणार 2000 रुपये. मित्रांनो, नवीन वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे 2000 रुपये जमा करण्याचं आवाहन आता इथं करण्यात आलेलं आहे, ते 2000 रुपये कोणत्या योजनेच्या माध्यमातून करण्यात येणार आहेत, कोणकोणते शेतकरी पात्र असणार आहेत, संपूर्ण माहिती समजून घेऊयात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या शेतकरी बांधवांसाठी सुरू केलेलं एक महत्त्वपूर्ण आणि विश्वसनीय असं यूट्यूब चॅनल आहे. तर चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती आपण खालीलप्रमाणे समजून घेऊयात. मित्रांनो, नवीन वर्षाच्या सुरुवातीला शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी मिळाली शक्यता आहे. केंद्र सरकारच्या PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पुढील हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होऊ शकतो. या योजनेमुळे देशातील कोट्यवधी शेतकऱ्यांना दरवर्षी आर्थिक आधार मिळतो आणि नव्या वर्षातही बळीराजाला दिलासा मिळेल अशी अपेक्षा आहे. PM किसान योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 3 टप्प्यांमध्ये प्रत्येकी 2000 रुपये म्हणजेच एकूण 6000 रुपयांची मदत दिली जाते. मागील वर्षात शेतकऱ्यांना सलग हप्ते मिळाले होते. आता पुढील हप्त्याची प्रतीक्षा सुरू आहे. विशेषतः नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर हा हप्ता कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे. मित्रांनो, सध्या PM किसान योजनेच्या पुढील हप्त्याबाबत केंद्र सरकारकडून कोणतीही अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. मात्र अर्थसंकल्पाच्या निमित्ताने शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. 1 फेब्रुवारी रोजी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन देशाचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. या अर्थसंकल्पात कृषी क्षेत्रासाठी विशेष तरतुदी केल्या जाऊ शकतात. अर्थसंकल्पात शेतीसाठी नवीन योजना जाहीर होणारबरोबरच सध्या सुरू असलेल्या योजनांच्या निधीत वाढ होऊ शकते. जर PM किसान योजनेसाठीचा निधी वाढवण्यात आला तर त्याचा थेट फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. आर्थिक वर्ष 2025 आणि 26साठी या योजनेसाठी सुमारे 63,500 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती. या रकमेतील वाढ भविष्यात मिळणाऱ्या मदतीतही वाढ होऊ शकते. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 19 नोव्हेंबर रोजी PM किसान योजनेचा मागील हप्ता जाहीर केला होता. त्यानंतर आता पुढील हप्त्याची प्रतीक्षा सुरू आहे. उपलब्ध माहितीनुसार हा पुढील हप्ता फेब्रुवारी महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. अर्थसंकल्पानंतर लगेचच हा हप्ता वितरित केला जाऊ शकतो असे संकेत मिळत आहेत. म्हणूनच नवीन वर्षात बळीराजासाठी ही योजना मोठा आधार ठरणार असून 2000 रुपयांचा हप्ता मिळण्यास शेतकऱ्यांना शेतीच्या कामांसाठी थोडा आर्थिक दिलासा नक्कीच मिळेल. आता फक्त अधिकृत घोषणेची प्रतीक्षा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे नवीन वर्षामध्ये या सर्व योजनांमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. काही योजनांच्या रुपयांमध्ये वाढ देखील होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, नक्कीच या योजनांमध्ये पैशांमध्ये जर वाढ झाली तर नक्कीच शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा मिळेल. अपेक्षा करतो मित्रांनो, तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला रोज असेच महत्त्वाची माहिती पाहायला मिळणार आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. धन्यवाद.